नमस्कार मित्रांनो, मराठी स्टेनो आज आपण अभ्यास क्रमांक पंचवीस पाहणार आहोत. पूर्वी आपण स्वतंत्र नव्हतो, पण आता आपण स्वतंत्र झालो आहोत. स्वातंत्र्यापूर्वी आमच्या संस्थेचे खूप हाल झाले होते, परंतु आता ते नाहीत, हे विशेष आहे. मी स्वतः संस्थेचे काम बघतो. साहजिकच ही माझी संस्था आहे असे मी मानतो. आमची ही संस्था एक स्वतंत्र संस्था आहे, ती पुढे आली पाहिजे. आमच्या संस्थेचे लोक स्वार्थी नाहीत. या संस्थेचे स्वरूप कसे आहे? ही एक कष्टाळू लोकांची संस्था आहे. विश्वनाथ स्वामी आमचे माजी सभासद आहेत. आमच्या संस्थेद्वारे जे काही काम यावर्षी झाले आहे किंवा पुढच्या वर्षी होईल ते साधारण राष्ट्रीय स्वरूपाचे होईल, याविषयी कोणी शंका बाळगू नये अशी आमची विनंती आहे. हे काम कठीण आहे, पण आम्ही ते करू, कारण हे आमचे महत्त्वाचे काम आहे. धन्यवाद मित्रांनो. याच्यानंतर आपण अभ्यास क्रमांक एकवीस, मराठी स्टेनो पुस्तकातील अभ्यास क्रमांक एकवीस पाहणार आहोत. सीता कशी आहे? ती आणि दुसरी एक जण सरकारी चाचणीस बसतील असे आश्वासन देणे आवश्यक आहे काय? ती पास होईल असा रामाला विश्वास आहे. ती नापास होईल अशी शंकासुद्धा आपण घेता कामा नये. आवश्यक तो समय आता झाला आहे. पण एक सूचना अशी आहे की ही चाचणी पुढे ढकलावी. हा सामान्य समाज मागे आहे. जसे आपण पुढे आलो आहोत तसा हा सारा समाज पुढे आला पाहिजे. चाचणी झाली की सीता सभासद होईल. जशी ती सभासद होईल तसेच दुसरे अनेक लोकसुद्धा सदस्य होतील. पण हे कसे काय जमेल ते पुढे पाहू.
अभ्यास तेरा. मी यापूर्वी अनेक वेळा या घरी आलो आहे, परंतु आज पुन्हा आलो. जेव्हा मी यापूर्वी आलो होतो तेव्हा इतका उशीर झाला नव्हता, पण आज कामामुळे उशीर झाला. हे पुन्हा घडू नये. राम किंवा उर्मिला आता आले पाहिजेत. नंतर आपण आरती करू. रामऐवजी उर्मिला यापूर्वी आली नव्हती, हे चूक आहे, होय ना? राजा पण यावेळी इतक्या उशिरा का आला? इतके लोक यापूर्वी उशिरा आले नव्हते. धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन मराठी स्टेनो डिक्टे डिक्टेशनचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य करा. धन्यवाद मित्रांनो. मी siddheshwar solanke.